हवामान विभागानं सातारा जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट दिला असून जिल्ह्यात सर्वत्र रिमझिम पाऊस सुरू आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरणात 47,336 क्युसेक पाण्याची आवक होत असून धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी 6 वक्र दरवाजे 11 फुटांवर स्थिर ठेवण्यात आलेले आहेत. धरणात 86.63 क्युसेक TMC इतका पाणीसाठा झालाय. कोयना धरणातून कोयना नदीत 52,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील कोयना नगर इथं 59 मिलीमीटर, नवजा इथं 46 मिलीमीटर व महाबळेश्वर इथं 102 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणात पाण्याची आवक 47,336 क्युसेक आहे. धरणांचे आणि पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.